नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत देणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती आणि त्या संदर्भात शासन निर्णयसुद्धा निर्गमित झालेला होता. आणि आता शेतकऱ्यांना म्हणजे मागील वर्षी खरीप हंगामात ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन पिकाची पेरणी केली होती त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याच्या अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये नेमकं या अर्थसहाय्य घेण्यासाठी शेतकऱ्यांना कोणकोणतं काम करावं लागणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पिकाच्या शे उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा महत्त्वाचा परिपत्रक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा कृषी आयुक्तालय पुणे यांना देण्यात आलेला आहे. या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट बघा, उपरोक्त विषयांबाबत संदर्भातील शासन निर्णय नव्हे, राज्यातील सन दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आता बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस चोवीसच्या या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन पिकाची पेरणी केली होती, पण तेच शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲपद्वारे आपला पेरणी केलेली कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद केली असेल अशाच शेतकऱ्यांना हा अर्थसहाय्य देण्यात येणार. दुसरा, या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून होणार आहे. आता हे जे अनुदान शेतकऱ्यांना दिले जाणार आहे ते डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात दिले जाणार आहे. तिसरा, त्या अनुषंगाने अनुदेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाच्या ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. आता हा अर्थसहाय्य घेण्यासाठी शेतकऱ्यांना स्वतःच्या आधाराचा वापर करण्यासाठी एक संमतीपत्र द्यावा लागणार आहे. त्याचा नमुना या परिपत्रकामध्ये जोडलेलं आहे. त्याचसोबतच ज्या शेतकरी सामायिक खातेदार असेल त्यांच्यासाठी एक ना हरकत पत्राचा नमुनासुद्धा या परिपत्रकासोबत जोडलेला आहे असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण संमतीपत्राचा नमुना कशा प्रकारे भरायचा, तसेच जे सामायिक खातेदार असेल त्यांनी ना हरकत पत्राचा नमुना कशा प्रकारे भरायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत.
या ठिकाणी माहिती दिलेली आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वा कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभांसाठी आधार, वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधारसंबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणांसाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. तर या ठिकाणी आपण म्हणजे जे शेतकरी आहेत ते एक संमती देत आहे की माझ्या आधारचा उपयोग करून माझा हा अर्थसहाय्य माझ्या डी बी टीच्या माध्यमातून माझ्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करावा, यासाठी तो शेतकरी संमती देत आहे आणि त्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला हा संमतीपत्र भरावा भरून द्यावा लागणार आहे. तर या ठिकाणी सर्वात पहिले शेतकऱ्यांना आपला जिल्हा, तालुका, गाव, त्यानंतर पहिले नाव मराठीमध्ये, मधले नाव मराठीमध्ये, आडनाव मराठीमध्ये, त्यानंतर फर्स्ट नेम इंग्लिशमध्ये, मिडल नेम इंग्लिशमध्ये आणि सरनेम इंग्लिशमध्ये, आधार क्रमांक या ठिकाणी इंग्रजीमध्ये टाईप करायचे आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या त्यानंतर शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक, या ठिकाणी दिनांक म्हणजे तारीख लिहा आणि या ठिकाणी अर्जदार म्हणजे शेतकऱ्यांच्या सही आणि हा फॉर्मॅट सर्व भरल्यानंतर आपला गावाच्या कृषी सहाय्यकाकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. आता दुसरा, सामायिक क्षेत्र असल्यास खातेदारांचं ना हरकत प्रमाणपत्र. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हा आहे खातेदारांचा ना हरकत प्रमाणपत्राचा नमुना. या ठिकाणी जसं तसं मॅटर आहे. या ठिकाणी जिल्हा, तालुका, गाव, तुमचा खाते क्रमांक आणि ज्या शेतकऱ्यांना तुम्ही संमती देणार आहे म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात तुम्हाला हा अर्थसहाय्य पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांचं नाव या ठिकाणी पाहिजे. त्यांचं नाव इंग्लिश मराठीमध्ये टाईप लिहा पहिले, त्यानंतर इंग्लिशमध्ये, आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर तुम्हाला अर्थसहाय्य पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर आणि इतर जे शेतकरी असेल तुमच्या सातबाऱ्यामध्ये म्हणजे काय लागेल, आणि बाकीचे जे शेतकरी आहे त्यांचं नाव या ठिकाणी खातेदारांचं नाव हा बॉक्स दिलेला आहे. या ठिकाणी खातेदारांचं नाव आणि त्यांच्यासमोर त्याच शेतकऱ्यांचा सही करावा लागणार आहे. आणि हे दोन्ही फॉर्म मग तुम्हाला आपला कृषी सहाय्यकाजवळ जमा करायचे आहे. तर मित्रांनो, या दोन्ही नमुना आणि हा परिपत्रकाच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्ही त्या ठिकाणी हा परिपत्रक डाउनलोड करून सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. मित्रांनो, असाच प्रकारचा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.